हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला आजचा दिवस शुभ जाऊ हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आम्ही चाललो आहे आज लग्नाला. लग्न जवळच आहे, अगदी 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावर, पण 12 वाजता खूप ऊन आहे, त्याच्यामुळे निकिताला घेतलेलं आहे. तर आता निकिता आम्हाला गाडीवर सोडवायला येते आहे. जवळच लग्न आहे. तर चला. तर लग्नामध्ये खूप मोठा आवाज आहे, त्याच्यामुळं मी सगळं असंच रेकॉर्डिंग करते. बघू शकता, लग्नाची तयारी इथे झालेली आहे. लग्न झालेलंच आहे जवळजवळ. आमच्या भावबंधाचं लग्न आहे, म्हणजे माझ्या चुलत दिराच्या मुलीचं लग्न आहे. तर लग्न झालेलं आहे आणि आता चालू आहे ती जेवणाची तयारी. बघू शकता, आम्ही आता जेवायला बसलेलो आहे. आणि 2-2:30 वाजता ऊन खूप असतं, जेवण असं तेलकट वगैरे इतकं जात नाही, तरी पण आता आम्ही जेवायला बसलो आहे.
ते बी उलट्या साईडने आलं.
तर घरी यायला आम्हाला 4 वाजले आणि पाहुणे आलेले होते, त्यामुळे 6-6:30 वाजता बघू शकता इतकं वारं सुटलेलं होतं आणि पावसाचं जसे लक्षणच दिसत होते, पण पाऊस काय झालेला नाही, पण वारं खूप सुटलेलं होतं. बघू शकता, म्हणजे इतकं ते गव्हाचं तुम्हाला दाखवला मी व्हिडिओ. खूप टेन्शन येतं शेतकरी लोकांना, तर फार टेन्शन येतं की हातातोंडाशी आलेला घात जातो की काय. पण देवकृपेने पाऊस काय आज झालेला नाही आहे. बघू शकता, म्हणजे कदाचित आम्ही आज वाचलोय, पण उद्याचं तरी पण काही सांगता येणार नाही. पाऊस येतो का काय, धाकधूक धाकधूक ही कायमच राहते. तर पाऊस आल्या पण संध्याकाळचे 6:30-7 वाजले होते आणि रामफळ आमच्या घराजवळ खूप रामफळ होते आणि 2-4 रामफळ असे वाऱ्याने पडून गेले. संध्याकाळच्या झाडाला हात लावू नये, पण मी एक पिकलेलं रामफळ काढत होते, तर डुग्गी म्हणजे आमची मांजरसुद्धा मला जोड आली. बघू शकता. तर मी एक मस्त असं रामफळ काढलं, कारण ते वारं आलं असतं आणि पडलं असतं तर फुटून गेलं असतं, ते खाण्याजोगंच राहिलं नसतं. हे बघू शकता, मी असं हे रामफळ काढून आणलं. अगदी पिकायलाच आलेलं होतं आणि जर ते खाली जर पडलं असतं वाऱ्याने तर ते फुटून गेलं असतं, कारण की अशी 2-3 रामफळं आम्ही फेकून दिले, म्हणजे ते पडल्यावर काही खाता पण येत नाही. बघू शकता किती छान आणि मोठं होतं, खालीच होतं, त्याच्यामुळं आम्ही ते आकडीने काढून घेतलं. तर चला आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. तर संध्याकाळी करतोय मी मसाला वांगं किंवा याला खारं वांगंसुद्धा म्हणतात. त्यासाठी मसाला काढला आहे, शेंगदाणे, खोबरं, धना पावडर, मिरच्या आणि वांगे मस्त गावरान वांगे असे कट करून घेतले, स्वच्छ पाण्याने धुवून घेतले जास्त पाण्यामध्ये.
आणि आता मसाला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. आणि मीठ, थोडंसं मीठ मसाल्यात घालायचं आणि थोडं मीठ त्या वांग्यामध्ये भरायचं, म्हणजे त्या वांग्याच्या फोडींना पण छान चव येते. आणि मीठ भरून ते वांगे तेलामध्ये परतून घ्यायचे. अगदी 5-10 मिनटं झाकण ठेवून ते परतून घ्यायचे, म्हणजे पटकन शिजतात. आणि इकडे मसाला तोपर्यंत मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आणि पाणी टाकून बिलकुल बारीक करायचं नाही, असं थोडा ओबडधोबड तो बारीक करायचा आहे. आणि वांगे नंतर काढून घ्यायचे आणि तो मसाला तेलामध्ये टाकून परतून घ्यायचा. त्याच्यामध्ये हळद आणि काही लाल तिखट थोडंसं, कारण की हिरव्या मिरच्या पण घातलेल्या आहे, टाकून मस्त परतून घ्यायचं. छान असं परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये हे जे वांग्याचं मीठ भरलेलं आहे ते वांगे त्याच्यामध्ये टाकून द्यायचे. आणि भाजीला कायम गार गार पाणी बिलकुल वापरायचं नाही, कारण की वांगे लवकर शिजत नाही. तर थोडंसं कोमट पाणी टाकून ती भाजी वांगे शिजून घ्यायचे. तर अशा प्रकारची भाजी केली तर खूप छान होते आणि तुम्हाला पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही पाणी टाकू शकता. मी थोडी सुकीच भाजी केलेली आहे, त्याच्यामुळे कमी पाणी टाकलं आणि 15-20 मिनटं झाकण ठेवून मस्त वांगे शिजूपर्यंत झाकण ठेवून ते शिजू द्यायचे. तर अशा प्रकारे आपला मसाला वांगं तयार झाले. कसं वाटले रेसिपी नक्की सांगा आणि व्हिडिओ जर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्कीच तुमची प्रश्नाचे उत्तरं काही असेल तर ते देत चला. तर चला, शुभरात्री.